आहा, काय छान आहे ना. दिवाळीच्या फराळातली सगळ्यात मानाची असते ती ही करंजी. पडापडाची, खुसखुशीत, कापसासारखी हलकी आणि जिभेवर विरघळणारी ही आहे स्पेशल झटपट होणारी सात पुडांची मावा करंजी. चला बघूयात कशी बनवायची ते. तुम्हाला कमीत कमी कष्टात आणि झटपट होणारी पडापडांची छान खुसखुशीत अशी मस्त करंजी खायला आवडते ना आणि करायलाही, तर मग हा व्हिडिओ लागलीच सेव्ह करा. अगदी झटपट होणारी छान रेसिपी शेअर करते. एक मोठी वाटी म्हणजे पाव किलोच्या आसपास मैदा घ्यायचा आहे. त्याच वाटीच्या प्रमाणात पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आहे, चवीप्रमाणे मीठ आणि त्याच वाटीच्या प्रमाणात पाव वाटी तूप घ्यायचं आहे. ते वितळवून घ्यायचं. घट्ट तूप वितळल्यावर वाढतं म्हणून पाव वाटी वितळलेलं तूप गरम करून टाकायचं आहे. मूठ वळली पाहिजे अशा पद्धतीत पिठाला लावून घ्यायचं आणि पाण्याने पीठ बांधायचं आहे, घट्टसर बांधायचं आहे. आणि मोहन बरोबर आहे की नाही हे चेक करण्यासाठी ना अशा पद्धतीत थोडासा तुकडा जर त्वचेला लावला तर हे बघा तुपाचा अंश त्वचेवर राहतो, म्हणजे पिठात अगदी परफेक्ट प्रमाणात मोहन आहे. हे झाकून ठेवायचं वीस ते पंचवीस मिनिटासाठी, याला छान सेट होऊ द्यायचं आहे. मस्त खुसखुशीत करंज्यांसाठी तसंच अगदी झकास आणि युनिक असं सारण बनवायचं आहे. त्यासाठी एक मोठा नारळ, एक वाट त्याची जी कवट आहे ती व्यवस्थित खवून घ्यायची आणि ओला चव जो आहे एक मोठा कप भरेल इतका तो आपण एक चमची तुपावरती छानपैकी परतवून घ्यायचा. त्यात एक चमची भाजलेली खसखस टाकायची आणि ज्या पेल्याने आपण आपला हा नारळ मोजून घेतला होता त्याच पेल्याच्या प्रमाणात आपण साखरसुद्धा घ्यायची आहे, जेवढ्याच तेवढी साखर घ्यायची आहे. आणि आता हा घरी बनवलेला मस्तपैकी खवा आहे, हा कसा बनवायचा आहे मी आधीच्या व्हिडिओ शेअर केला आहे, नक्की चेक करा. तर हा खवा लगभग एक शंभर ग्रॅमच्या आसपास मी घेतलेला आहे आणि त्यामध्ये चवीसाठी वेलची पावडर आणि तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट कट करून टाकायचे आहेत. आणि झालं की असं मस्तपैकी हे सुटायला लागलं ना भांड्यापासून की समजायचं आपलं सारण तयार झालं. असं छानपैकी झालेलं सारण आता आपण थोडा वेळ गार होऊ द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपल्याला पड करायचे आहेत ना करंजीला, मग ह्याचे छानपैकी पड व्हावे त्यासाठी हे जे पीठ बांधलेलं आहे त्याला आपण असं मिक्सर ग्राइंडरमध्ये मस्तपैकी थोडे थोडे बारीक तुकडे करून त्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून ना त्याला थोडीशी इलॅस्टिसिटी येईल आणि छान अशा सॉफ्ट पीठ होईल. आता हे जे आहे हे आपण घट्ट बांधायचं आणि अशा पद्धतीतच सॉफ्ट करून घ्यायचं. याचे चपात्या होतील सात, अशा पद्धतीत सात गोळे करून घ्यायचे आणि मग ह्या लाट्या ज्या आहेत चपात्या त्याच्या सात बनवून घ्यायच्या. मैद्याच्या पिठावर तुम्ही लाटू शकता. यात मोन व्यवस्थित असतं त्यामुळे फार काही पीठ लावावं लागत नाही. बघा अशा सात छानपैकी चपात्या करून घ्यायच्या आहेत आणि आता याला असं छान लेयर्स यायला हवे, पड सुटायला हवे, यासाठी ह्या सगळ्या चपात्या एकावर एक आपल्याला लेअरिंग करायची आणि त्यासाठी साटी बनवायची आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे एक दोन चमचीच्या आसपास कॉर्नफ्लॉवर आणि त्यामध्ये तितकेच दोन मोठे चमचे तूप घालायचं आहे आणि छान फेटून घ्यायचं. इतकं व्यवस्थित फेटायचं नाही की असं बटरसारखं सॉफ्ट झालं पाहिजे. बघा अगदी छान हलकं आणि सॉफ्ट होतं.
आता हे असं झालं, या कन्सिस्टन्सीला आलं की आपण एक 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 चपाती घ्यायची आहे आणि बटर नाईफने त्याला लावायला सुरुवात करायची. व्यवस्थित सगळीकडे एकसारखं लागलं पाहिजे. चपात्या पण शक्यतो एकसारख्या लाटल्या की त्या अशा व्यवस्थित एकावर एक व्यवस्थित लावून घ्यायच्या. असे सातही थर आपण व्यवस्थित लावले की मग याला रोल करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. साठी आणि कुठलंच मटेरियल वाया नाही घालवायचं, अगदी व्यवस्थित वापरून घ्यायचं. आता हे अशा पद्धतीत एकीकडनं आपण रोल करायला सुरुवात करायची. मागे हवा राहू नये यासाठी असं थोडं थोडं प्रेस करायचं आणि त्याला रोल करत जायचं आणि दोन्ही हातांनी आता ह्याला दोन्ही बाजूंनी रोल करायचं आहे. दोन्ही तोंडं जी आहेत ती बंद करत जायचं. हे हाताळायला सोपं जावं म्हणून आपण त्याचे दोन भाग करून घ्यायचे आणि दोघांना पुन्हा रोल करायचं व्यवस्थितपणे आणि मग याच्या लाट्या कापायला सुरुवात करायची. साधारण ह्या साईजमध्ये लाटी झाली पाहिजे. या सगळ्या दोन्ही रोलपासून आपण लाट्या कापल्या की किमान एक सोळा सतराच्या पर्यंत लाट्या झालेल्या आहेत या पाव किलोच्या प्रमाणामध्ये. सगळ्या झाकून ठेवायच्या आणि एक एक लाटी घेऊन आपल्याला कशी लाटायची हे खूप महत्त्वाचं आहे बरं का. तर ही लाटी अशी ठेवायची आणि अशा मध्यभागी प्रेशर द्यायचं आणि मध्यभागी त्याला जास्त लाटायची. एक जर तुम्ही अशी सरळ मारलेली आहे लाटण तर जास्तीत जास्त त्याला मध्यभागी करायचं आणि बाजूच्या ज्या कडा आहेत ना दोन्ही साईडच्या, ह्या अशा जाडसर दिसल्या पाहिजे बघा, कारण ते जे आहे ते लेयर्स आपल्याला तळल्यावरती छानपैकी खुलणार आहेत. त्यामुळे ह्याला दूध लावून घ्यायचं सारण भरून आणि अशा पद्धतीत प्रेस करायचं सगळ्या बाजूंनी. याला कात्रण वगैरे काही काढायची गरज नाही, याच्यात काहीही वेस्टेज जात नाही. बघा पुन्हा बघूयात. अशा पद्धतीत मध्यभागी लाटायचं आहे, एक लाटण उभं मारायचं आणि नंतर जास्तीत जास्त मध्यभागी लाटायचं आहे, म्हणजे दोन्हीकडून ती पारी अगदी छानपैकी लाटून होते. फक्त ह्याच्या कडा ज्या आहेत ना दोन्ही साईडच्या, ह्या थोड्या जाडसर ठेवायच्या आणि मध्यभागी जिथे आपण सारण भरणार आहोत तो भाग असा पातळ थोडा झाला पाहिजे. आणि मग चारी बाजूंनी व्यवस्थित दूध लावून हे पॅक करून घ्यायचं, जेणेकरून तळताना हे कुठूनच सुटणार नाही. आता या भरलेल्या सगळ्या करंज्या आहेत ना, या दमट अशा कॉटनच्या फडक्यामध्ये झाकून ठेवायच्या. सगळ्या भरून घ्यायच्या आणि मग तळायला सुरुवात करायची. तूप छान आलं पाहिजे, ते आलं का चेक करायचं. करंज्या सोडताना अशा दोघांचीही समान तोंडं आहेत ही एकमेकांजवळ आली पाहिजे.
टाक.
टाकल्यावरती ज्यावेळी लेअर सुटायला लागतात ना तोपर्यंत त्याला हात लावायचा नाही. त्यानंतर थोडे बुडबुडे शांत व्हायला लागले की त्याच्यावरती थोडंसं असं झारीने आपल्या तेल ओवाळायचं. आता पलटवताना सुद्धा अशाच त्या पलटवायच्या की पुन्हा त्यांची समान बाजू एकमेकांसमोर आली पाहिजे आणि मग एकदाच पलटवायच्या. अशा छान गोल्डन कलरवरती मस्त तळून घ्यायच्या. त्यातलं तूप थोडं नितरवून घ्यायचं व्यवस्थित आणि अशा पद्धतीत सगळ्यात तळून घ्यायच्या. तूप कमी व्हायला लागलं आणि शेवटच्या करंज्या असतील तर तुम्ही असे सिंगल सिंगल पण तळू शकता. बघा किती छान पड सुटायला लागतात ना, आणि ही पड सुटले ना की यातली साटी जी आहे ती त्या तुपामध्ये विरघळायला लागते, म्हणून तूप थोडंसं गढूळ दिसतं, पण बघा लेयर्स बघा काय झक्कास झालेत ना, मस्त खुसखुशीत खस्ता खारीसारख्या आणि कापसापेक्षा हलक्या अशा या रसाळ मधाळ छान करंज्या इतक्या सुंदर होतात ना. म्हणजे खरंच मला नेहमीच वाटतं की मी व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत याचं फक्त फुटेज पार्ट दाखवू शकते, पण ह्याची चव, याचा सुगंध त्यासाठी तुम्हाला ह्या करूनच बघायला हव्या, हो की नाही? अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे ना, नक्की ट्राय करा. आणि ह्याची जी स्पेशालिटी आहे ती म्हणजे याचा सारण, ते सुद्धा अगदी युनिक आहे. आपण एरवी दिवाळीसाठी कोरडं सारण करतो, पण हे माव्याचं सारण एकदा करून बघा, झटपट होतं, छान होतात करंज्या. आणि फ्रीजमध्ये ठेवल्या तर ह्या अगदी महिना दोन महिने आरामात राहतात. अशा त्या बाहेर पंधरा दिवस अगदी व्यवस्थित राहतात. त्यामुळे नक्की नक्की करून बघा आणि मला नक्की कळवा की तुमच्या करंज्या कशा होत आहेत. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या पारंपरिक झकास छानशा रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.